सम्राट अशोक विद्यालयाचे वार्षिक विज्ञान रांगोळी हस्तकला चित्रकला प्रदर्शन संपन्न. शास्त्रज्ञ अभय यावलकर आणि कुस्तीपटू वैष्णवी पाटील यांच्या हस्ते झाले उद्घाटन. कल्याण पूर्वेतील पाली भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचालित सम्राट अशोक इंग्लिश व मराठी माध्यम विद्यालयाचे वार्षिक विज्ञान रांगोळी हस्तकला चित्रकला प्रदर्शनात इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपली कला सादर केली. प्रदर्शनाचे उद्घाटन शास्त्रज्ञ अभय यावलकर आणि इंटरनॅशनल कुस्तीपटू वैष्णवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शास्त्रज्ञ अभय यावलकर यांनी वैज्ञानिक प्रकल्पांचे अवलोकन करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. उपस्थित विद्यार्थ्यांना वैज्ञानिक प्रयोग करून दाखवत आपल्या दैनंदिन जीवनातही काही वैज्ञानिक गोष्ट नकळत घडत असतात ते प्रयोगातून दाखविले. प्रत्येक कृती आणि घटनेकडे वैज्ञानिक दृष्टीतून पाहिले पाहिजे असे त्यांनी सांगितले. प्रदर्शनास विद्यार्थ्यांसह पालक वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
पाली भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचालित सम्राट अशोक high school, Saint Y C English school, Samrat Ashok English school, Samrat Ashok play school यांच्या संयुक्त विद्यमाने विज्ञान रांगोळी हस्तकला आणि चित्रकला प्रदर्शन भरवलेलं आहे. कालपासून चाललेल्या प्रदर्शनात अनेक माजी विद्यार्थी पालकांनी आजपर्यंत म्हणजे जवळजवळ सहाशे ते सातशे पालकांनी भेट विद्यार्थ्यांचं भेट दिली. खरं तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी जे दोन दिवसापासून जेव्हा सुरुवात झाली तर विद्यार्थी छोटे छोटे प्रोजेक्ट बनवत होते, तयार करत होते. म्हणजे त्यांची जी क्रियाशीलता आहे ते बघून आम्हालाही त्यांची कल्पकता बघून आनंद होत होता. आणि आज जवळजवळ जे साठ विज्ञानाचे प्रोजेक्ट ठेवलेले आहेत, पालकांसाठी हस्तकला प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. ते सुंदर असं त्या रांगोळी किंवा चित्र बघून जे पालक आणि विद्यार्थ्यांनी आनंद घेतलेला आहे. आणि याच्यातून विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला वाव मिळावं, त्यांची कल्पकता वाढावी, कलागुण त्यांनी संपन्न करावेत, हा एक शाळेचा दृष्टिकोन आहे. ते चित्रकला, हस्तकला, विज्ञान आणि रांगोळी प्रदर्शनामध्ये जवळजवळ साडेचारशे ते पाचशे विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी दिसून आला. सकाळच्या सत्रात वेगळे, दुपारच्या सत्रात वेगळे, असं दोन दिवसाचं नियोजन केलेलं होतं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.